नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. निलेश शिंदे फाऊंडेशन आणि सहयोग सामाजिक संध्येच्या विद्यमाने मोफत केस व त्वचा उपचार शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. निलेश शिंदे फाऊंडेशन आणि सहयोग सामाजिक संध्येच्या विद्यमाने कल्याण पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज वसाहतीत मोफत केस व त्वचा उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास लाभार्थी रुग्णांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. प्रतिदिन वातावरणातील प्रदूषणात वाढ होत असताना सर्वसामान्य जनतेला शरीरास आवश्यक असे प्रोटीन मिळत नाही. त्यामुळे अशा नागरिकांना केस तसेच त्वचेसंदर्भात अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या समस्येमधून बाधित रुग्णांना अल्पसा का होईना दिलासा मिळावा या उद्देशाने या आयुर्वेदिक औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आयुर्वेदिक औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हर्ष आयु आयुर्वेदिक संस्थेच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात डोक्यावरील केसासंदर्भातील विविध समस्या तसेच त्वचेवर निर्माण होणारे आजार यावर आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर हर्षदा भदाणे यांच्यासह अनेक तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी करण्यात येऊन आवश्यकतेनुसार बाधित रुग्णांना विनामूल्य औषधं देण्यात आली. निलेश शिंदे फाउंडेशनचे संस्थापक निलेश शिंदे तसेच सहयोग सामाजिक संस्थेचे संचालक विजय भोसले यांच्या आयोजनाने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात सर्वश्री देवचंद अंबादे, कालिदास कदम, संजय देवरे, रवी देवळे, भगवान बोरसे, प्रदीप तलरेजा, सारंग कुडले आदी मान्यवरांनी सदिच्छा भेट देऊन आयोजकांचे कार्याचे कौतुक केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी सुरेश काळे, विष्णू गवस, सुशील कटारे, सुभाष मते, नितीन जावळे आदी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
निलेश शिंदे फाऊंडेशन आणि हर्षयू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे अ, केस आणि त्वचा यांचे तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. तर अ, ही संपूर्ण जी उपचार पद्धत आहे ही आयुर्वेदिक पद्धतीनुसार करण्यात येणार आहे. म्हणजे आजकाल जो ॲलोपॅथीचा जो वापर जास्त प्रमाणात होत आहे त्या ॲलोपॅथीमुळे त्या ॲलोपॅथीचे साईड इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून आयुर्वेद आयुर्वेदाचे महत्त्व लोकांना कळावं, लोकांना समजावं की त्याचे साईड इफेक्ट काही नाही आहे आणि गुण पण त्याचा लवकर येत आहे. कारण आज जगामध्ये आयुर्वेदिकला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खूप ठिकाणी आज आयुर्वेदाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आयुर्वेदाचा वापर होत आहे. म्हणून या उद्देशाने आम्ही इथं आज केस आणि त्वचा याचं शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. खूप लोकांचा इथं प्रतिसाद लाभत आहे, खूप लोक इथं आलेले आहेत आणि ह्याचा या उपचार संधीचा लोकांनी लाभ घ्यावा हेच मी लोकांना आवाहन करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर हर्षदा भदाने. मी अ, आयुर्वेद स्किन आणि हेअर स्पेशलिस्ट असं म्हणून आज इथे शिबिर घेत आहे. तर अ, आपला मेन मोटो आहे सर्वांपर्यंत आयुर्वेद पोचणं आणि छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा किंवा आयुर्वेदचा वापर करून आपण आपलं आयुष्य कसं स्ट्रॉंगली छान आपलं जे सौंदर्य आहे ते कसं टिकवून शक टिकवू शकतो आणि झालेल्या स्किन डिसिजेससाठी आयुर्वेद उपचार घेऊन तुम्ही कसे बरे होऊ शकतात, हा एवढाच एक मोटो आहे. तुमच्या सर्वांपर्यंत आयुर्वेद पोहोचवणं हा एकच मोटो आहे.
आणि त्यासाठी मी हा उपक्रम केला आहे. त्यात निलेश दादांचा खूप छान सपोर्ट आहे, त्यामुळे खरंच thank you. उपचारासाठी अ, आयुर्वेद आणि मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्वांपर्यंत आयुर्वेद पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. जसं हा स्किन अनालायझर आहे, तर याचा वापर करून तुम्हाला केसांचं किंवा स्किनचं जे प्रॉब्लेम आहे ते का किती लेवलला आहे, त्यातनं काही स्त्राव येत आहेत का, रक्त आहे, पू आहे किंवा त्यातनं काही दुसरं कृमी वगैरे असतील तर ते कृमी कशा दिसत आहेत का नाही आहेत, तर त्याचा आपण एक त्याच्या थ्रू आपल्याला लक्षात येतं आणि त्यानुसार मग आपल्याला ट्रीटमेंट प्लॅन करता येते. त्यामुळे हे एक छोटासा एक उपक्रम आहे, बाकी काही नाही.
निलेश शिंदे फाऊंडेशन आणि हर्ष आयु यांच्या माध्यमातून स्किन आणि हेअर या आयुर्वेदिक ट्रीटमेंटचं आयोजन अ, प्रभाग क्रमांक एक्क्याण्णवचे शाखा प्रमुख आणि सुरेश काळे, तसेच विभाग प्रमुख अ, गवस साहेब, विष्णू गवस आणि आमचे सामाजिक संस्थेचे सहयोग सामाजिक संस्थेचे विजय भोसले यांच्या माध्यमातून अ, आपण हा उपक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अ, मुळात अ, कसे आज अ, आजच्या युगामध्ये सगळे ॲलोपॅथी प्रॅक्टिस जास्ती करतात आणि आपला भारतामध्ये आयुर्वेद हा जुन्या अनेक वर्षा म्हणजे अ, खूप वर्षापासून आपल्याकडे आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण ट्रीटमेंट आपल्या इथं कर करण्यात येतोय. आपण जसं जसं ॲलोपॅथीचा प्रभाव वाढत गेला तसं तसं आयुर्वेदिकाचा अ, म- प्रभाव कमी झाला. पण आज आयुर्वेदिकाच्या माध्यमातून जे आ- आयुर्वेद आणि नवीन टेक्नॉलॉजी असं दोन्ही अ, दोन्ही चांगलं समन्वय साधून आज नव्याने आयुर्वेदाकडे आज अ, भारत सरकार असेल किंवा आपले महाराष्ट्र शासन असेल, हे आयुर्वेदाला जास्ती प्रमोट करण्याचं काम करतात. त्याच्या माध्यमातून आज अनेक असे डॉक्टर्स या ठिकाणी आयुर्वेदामध्ये चांगले अशी कार कामगिरी करतात. ते स्किन आणि ह्या हेअर लॉसच्या सा संदर्भामध्ये आता हा शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ह्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असंच या ठिकाणी विनंती करतो. मला वाटतं सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने गेले एक महिन्याभरापासून आम्ही असे वेगवेगळे उपक्रम अ, करतोय या वॉर्डामध्ये किंवा या शहराच्या दृष्टिकोनातून. त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही जो अ, व्यसनमुक्तीचा जो कार्यक्रम आहे, एक वर्ष एक महिन्यापासून आम्ही सातत्याने तो करतोय. अ, साधारण एक दोनशे अडीचशे लोकांना व्यसनापासून मुक्ती देण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टर भवाळे आणि त्यांच्या सगळ्या टीम आणि सगळ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तोच एक भाग म्हणून आता एक नवीन स्किन आणि हेअर महिलांसाठी आणि जे अ, जे ल- ज्यांच्या ह्याच्या चेहऱ्यावर किंवा असा डाग येतात, त्या अशांना जर ट्रीटमेंट करायची असेल तर आयुर्वेदाच्या मा- माध्यमातून आपण करता येईल असंच या ठिकाणी डॉक्टर यांच्या बदाने मॅडम यांच्या माध्यमातून आपण करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.